परतीच्या पावसानं शेटफळ गावात लोकवस्तीत पाणी, नागरिक संतप्त, प्रशासन व आमदारांच्या निष्क्रियतेवर सवाल. पंढरपूर तालुक्यातील शेटफळ गावात परतीच्या पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे लोकवस्तीत पाणी शिरलं असून घरातील वस्तू, अन्नधान्य, औषधं भिजल्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पाणी अंगणात व रस्त्यावर साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. या संकटामुळे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि महिला विशेषतः त्रस्त झाले असून परिसरात आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही आमदार समाधान आवताडे यांनी अद्याप या गंभीर समस्येकडे लक्ष दिलेलं नाही असा आरोप होत आहे. निवडणुकीच्या वेळी आश्वासन देणारे पुढारी अडचणीच्या वेळेत कुठे असतात असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शेटफळ अध्यक्ष कांबळे यांनी सांगितलंय की मागील आठवड्यात देखील अशीच पूरपरिस्थिती निर्माण झाली होती, तरी प्रशासनाकडून कोणतीही ठोस मदत किंवा पाहणी झाली नाही. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावाला अद्याप भेट दिलेली नाही. या पार्श्वभूमीवर गटविकास अधिकारी सुशील संसारे आणि पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे साहेब हे आज शेटफळ गावाला भेट देणार असल्याचं अध्यक्ष कांबळे यांनी सांगितलंय. नागरिकांनी तातडीनं नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करण्याची आणि कायमस्वरूपी निचऱ्याची व्यवस्था करण्याची जोरदार मागणी केली आहे.
तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आज आमच्या गावचा संपर्क पूर्णपणे तुटलेला असून माझी शासनाला विनंती आहे, आमच्या न वड्यावरती एक छोटासा पूल बांधून द्यावा ही विनंती. तसेच पाठीमागं ही अशा घटना घडलेल्या आहेत की एखादा व्यक्ती वाहून जाऊ शकतो, याकडे शासनाचं बी दुर्लक्ष आहे. तरी आमच्या गावाला पूल बांधून द्यावा ही विनंती करतो. तसेच एखादा आमच्या गावातील डिलिव्हरी पेशंट असेल किंवा एखाद्याला अटॅक आला असेल, पेशंट बाहेर काढण्यासाठी आम्हाला मार्ग नाही. याकडे मुख्यमंत्री साहेबांनी बी आमच्या या गावावर लक्ष दिलं पाहिजे, तसेच संबंधित विभागाने बी लक्ष दिलं पाहिजे. एवढाच मी आज बोलतोय.